कोणाकोणाला येत आहे हातवर करा. कोण सोडून दाखवता हे? चल. हा, कोणतं सोडवणार तू? ए, बाकीचे शांत बसा. कोणतं? हा, सोडव. हा, कोणतं अक्षर झालं ते? श. पुढं शब्द काय झालं ते? शब्द कोणता झाला? अशा. हा, बस खाली. हा, तिसरं कोण सोडवत आहे? चौथा. चल. हा, कोणता तयार करणार आहे अक्षर तू? ले. हा, कर. ते काय झालं? कोणतं अक्षर आहे ते? ले. हा, पुढं शब्द कोणता तयार होत आहे? आपल्या. हा, ल्या. आ प ल्या. हा, जोडाक्षर कोणतं आहे त्यातलं? कोणतं? हा, ते राईट. बस खाली. शेवटचं कोण तयार करताय? हा, चल. आता आपण जोडाक्षरे शिकलो. काय शिकलो? जोडाक्षर. सगळ्याला येईल आता नक्की? बघा, याच्यानंतर आपल्याला जोड शब्द तयार करायचे आहेत. कोणते? कोणते जोड शब्द? हा, जोड शब्द कोण सांगताय? हात वर करा. जोड शब्द. हा, सांगतो. असलेल्या. हे काय झाला? असलेल्या. काय हे? काय हे? याच्यामध्ये जोडाक्षर कुठे आहे? कुठे आहे? शेवटला. कुठे? हा, 2 नंबर. आता फळ्यावरती कोण लिहून दाखवतो शब्द एक? चल. काय झालं ते? काय ते शब्द का अक्षर आहे? कोणतं अक्षर आहे? अक्षर कोणतं आहे त्यातलं? ते ते काय झालं आता? हे काय झालं आता? शब्द. काय झालं? शब्द. बस.
कोणता शब्द ते? माझ्या. मला कुठं का नाही? हा, काय झालं ते आता? माझ्या. काय झालं? माझ्या. हे काय आहे? जोड शब्द. हा, बस खाली. हा, आता कोण करताय? तू चल. कोणता शब्द ते? झाल्यास. हा, बस खाली. हात वर करायचा, फक्त हात वर करायचा, कुणीही बोलायचं नाही. चल तू. बोलायचं नाही, आवाज. कोणता शब्द आहे हा? आमच्या. कोणता शब्द आहे हा? आमच्या. काय पाहिलं आपण आता? जोड शब्द पाहिले. आता आपल्याला जोड वाक्य पाहिजे. काय पाहायचंय? जोड वाक्य. जोड वाक्य कोणाला तयार करता येतील? हातवर करा. जोड वाक्य दिलंय ना मी सगळ्यांना? दिलंय का नाही? तयार केलेले आहेत ना तुम्ही? हा, चल आले. हा, वाक्य वाचते.
मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे.
हा, इकडे काय लिहिलं रे यांनी? मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. बस. अजून कोण करताय मुलीपैकी? चल, बाकीचे बोलायचं नाही कुणी.
हा, काय लिहिलंय? वाघ हा राष्ट्रीय प्राणी आहे. हा, बस खाली. आपण काय काय शिकलो? जोडाक्षर, जोड शब्द आणि जोड वाक्य तयार करणं. आलं का लक्षात? आता वाचन करता येईल सगळ्यांना? येईल का? कोण वाचतंय मराठीचं पुस्तक? पुस्तक कोण वाचणार आता? हा, पुस्तक आहे. हे इकडे लक्ष द्या. बघा, मराठीचं वाचन करणार आहे, लक्षात घ्या. पुढं वाच.
गाव सोडून गाडीत बसल्यावर सगळ्याच्या डोळ्यासमोर फक्त ऊस दिसत होता. निघाल्यापासून गावाकडच्या विचारानं सगळ्याच्या मनात कावर उठलं होतं. परक्या गावात आपण केव्हा आलो हे तारा आणि शंकराला उमगलंच नाही. सगळ्या तोंडवाली मराठी शाळेजवळच्या मोकळ्या जागेवर गाड्या सोडल्या. बैलाच्या.
पुढं कोण वाचतंय मुलीपैकी? हा, चल चल तू. हा, वाच.
सागर भारत हो म्हणता विश्वात शोभुनी राहो, एकन कण करी बांधिले, जनसेवे जीवन दिले.
चल, वाच.
एक होती मुलगी, तिचे नाव लीला होते. ती चौथीत होती. भारी खोड्या लोकांना त्रास द्यावे असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस होती. स्वतःच्या स्वतःच्या मनातून ते करायची तिला इच्छा असायची.
हा, तुझं नाव सांग.
माझे नाव चौरे गीता श्रीहरी. मी इयत्ता चौथीत शिकत आहे.
टाळ्या वाजवा रे सगळे.